जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता व व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटेल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. हॅल हॅल शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून दहा दिवसाची कच्ची आहे. हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तीन नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सतरा ते अठरा लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील चार नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. पंधरा दिवसाची कच्ची. शेतकरी मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत गाय खरेदी करून मिळेल. पाच नंबरची गाय, हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. हल दहा दिवसाची कच्ची. व्हिडिओमधील सहा नंबरची गाय पहिल्या असून हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. ब्रीडमध्ये माल आहे. व्हिडिओमधील सात नंबरची गाय पहिल्या रो आहे, पंधरा दिवसाची कच्ची. हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. पंधरा दिवसाची कच्ची. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील आठ नंबरची गाय पहिल्याच वेताला असून प्युअर एच एफ क्वालिटीमध्ये आहे. पहिलं रोज आहे, पंधरा वीस दिवस टाईम. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायचं असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा व गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या.